हर्ष पोद्दार यांच्या अथक प्रयत्नाला यश मिळाले आहे. एकूण या कारवाईत 35,31,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलं. मात्र एक ब्रास परवाना पण अंदाजे 8 ब्रास माल मिळून आले. काळा धंद्याच्या श्रीलंकेवर श्रीराम नावाचा तिरंगा हर्ष पोद्दार यांनी लावलाच. काल रात्री 8 वाजता सुमारास घोटीटोक मार्गे मसला अरोली पोलीस स्टेशन हद्दीतील घटना मसला परिसरमध्ये उपविभागीय अधिकारी श्री रमेश बरकते रामटेक यांना मिळालेल्या माहितीनुसार बिना परवाना असलेले ट्रक क्रमांक MH 49 CF 2727 हे ओव्हरलोड आहे अशी सूचना विश्वसनीय खबरीकडून मिळाली व आपली टीम लगेच रवाना सुद्धा झाली. DYSP यांची टीमचे कर्मचारी अनिल सपाटे, सचिन गेडाम यांनी झडती घेतली असता वाळू ट्रक विना परवाना असल्याचे निदर्शनास आले. DYSP पथकनी ट्रकला अरोली पोलिसांच्या स्वाधीन केले. हे रेतीचे ट्रक आसोली रोड येथे भारत गॅस ऑफिस समोर तब्बल 1.5 तास उभे राहिले. यानंतर हेच ट्रक ॲडव्होकेट प्रशांत गजबे यांच्या ऑफिस समोर 1 तास उभे होते. अरोलीचे ग्रामस्थ चोर पोलिसांचा खेळ चक्क पाहतच राहिले. अरोली पोलीस कर्मचारी तिजारे साहेब यांनी आमच्या प्रतिनिधीला सदर ट्रकची रॉयल्टी आहे असेही सांगितले. मग बिना परवाना कुठून म्हणजेच प्रकरण दडपण्याचा प्रयत्न समजावे की काय? नेहमी कारवाई रामटेक Nagpur टीम यशस्वी करीत आहे, पण स्थानिक पोलिसांचे लक्ष कुठे असा प्रश्न निर्माण होत आहे.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
हम्म. आ आ, त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते की नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बर का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.